अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारास एक देशी बनावटीचं पिस्टल व जिवंत काडतुसासह वाकड पोलीस ठाण्याच्या तपास पथकाकडून शिताफीनं अटक. वाकड पोलीस ठाणे तपास पथकातील पोलीस हवालदार अतिक शेख व पोलीस शिपाई अजय फल्ले यांना मिळालेल्या खात्रीशीर बातमीप्रमाणे रेकॉर्डवरील गुन्हेगार रोहित उर्फ बॉन्ड राहुल शिंदे वय वर्ष वीस, राहणार गुलमोहर कॉलनी, रहाटणी, पुणे हा डीमार्ट मागील नदी पात्राचा रोड लगत जगताप नगर येथून पोलीस उपनिरीक्षक अनिरुद्ध सावर्डे व तपास पथकातील अंमलदार यांनी आरोपीला ताब्यात घेतले. त्याच्याकडील सत्तावीस हजार रुपये किमतीचे एक देशी बनावटीचं पिस्टल व एक जिवंत काडतूस मिळून आल्यानं त्याच्या विरुद्ध वाकड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे दोन दोन हजार चोवीस, भारताचं शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम तीन पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम सदतीस एक तीन सह एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलाय.
अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारास आज अटक केलं, काय सांगाल?
माननीय पोलीस आयुक्त सो नंतर जॉईंट सी पी साहेब यांनी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये जे अवैध शस्त्र बाळगणारे, खरेदी किंवा विक्री करणारे गुन्हेगारांवर कारवाई करण्यामध्ये आम्हाला आदेशित केलेले होते. त्या आदेशा अनुषंगाने आमच्या झोनचे डी सी पी बांगर साहेब, ए सी पी हिरे साहेब यांनी आम्हाला सूचना दिल्या होत्या की कुठलेही अवैध शस्त्र किंवा बाळगणे, खरेदी करणाऱ्या इसमांवर कारवाई करा. दिनांक वीस चार दोन हजार ब चोवीस रोजी संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास वाकड पोलीस ठाण्याच्या तपास पथकातील पोलीस हवालदार अतिक शेख आणि अजय फल्ले यांना एक बातमी मिळाली होती की राहुल उर्फ रोहित बॉन्ड शिंदे हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्याकडे एक अग्निशस्त्र घेऊन तो रहाटणी जवळ डीमार्टच्या बा परिसरामध्ये आहे. त्या बातमीची त्यांनी तपास पथकातील पी एस आय सावर्डे आणि इतर अंमलदारांना माहिती दिली. ती माहिती त्यांनी वपोनी मला दिल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी जाऊन तपास पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी सापळा लावला आणि त्याला त्या ठिकाणी ताब्यात घेतले. ज्यावेळेस त्याला ताब्यात घेतले त्यावेळेस त्याच्या कमरेला एक देशी बनावटीचे पिस्टल आणि एक राऊंड मिळून आले. त्याच्याकडे हे बेकायदेशीर अग्निशस्त्र मिळाले म्हणून आम्ही त्याच्यावर वाकड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक पाचशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस प्रमाणे नोंद केला आणि त्याला गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. हे श हे शस्त्र त्याने कोठून आणले आणि त्याचा कशासाठी वापर करणार होता याचा पुढील तपास पी एस आय सावर्डे हे करत आहेत. हा जो आरोपी होता याच्यावर यापूर्वी वाकड पोलीस ठाण्यामध्ये गंभीर स्वरूपाचे चार गुन्हे दाखल होते. त्यामध्ये एक तीनशे आठ सारखा गुन्हा होता, तीनशे चौऱ्याण्णवचे दोन गुन्हे होते, म्हणजे गंभीर गुन्ह्यातील हा आरोपी आहे. त्यामुळे आम्ही त्याच्यावर कठोर कारवाई करत आहोत. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आम्हाला पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये किंवा पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये असे अवैध शस्त्र बाळगणारे इसमांवर कारवाई करण्याबाबतचे पोलीस आयुक्तांनी आम्हाला आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे मी नागरिकांनाही आवाहन करतो की आपल्याला जर असे कोण अवैध शस्त्र बाळगणारे किंवा विक्री खरेदी करणारे लोक जर आढळून आले तर त्याबाबत आपण गोपनीयरित्या जर पोलिसांना माहिती दिली तर आम्ही त्याच्यावर कारवाई करू.